विनोद भोसले यांचे भीमसैनिक उपोषण, प्रशासनाला हादरवणारा धडाडीचा लढा. मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री भेट देणार का? भीमसैनिक विनोद भोसले यांच्या उपोषणावर राज्याचे लक्ष. लोकेशन नाशिक. बातमीचे हेडिंग: नाशिक कलेक्टर ऑफिससमोर भीमसैनिक विनोद भोसले यांचे धडाडीचे उपोषण, प्रशासनाला हादरवणारा लढा. नाशिक येथे भीमसैनिक विनोद भोसले यांच्या आमरण उपोषणाला मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे आणि या आंदोलनामुळे प्रशासनाच्या झोपेचं अक्षरशः खोबरं उडालं आहे. नाशिक कलेक्टर ऑफिससमोर सुरू असलेल्या या उपोषणात समाजाच्या विविध मागण्या घेऊन भोसले उभे आहेत. स्त्री परिचारिका महिलांचे पगार वेळेवर करण्यात यावे, त्यांच्या पगारामध्ये वाढ केली जावी आणि पेन्शनची सुविधा सुरू करण्यात यावी, अशा ठोस मागण्यांवर भोसले ठाम आहेत. कोरोनाच्या काळात ज्या स्त्री परिचारिका महिलांनी अपार मेहनत घेतली त्यांना योग्य वेतन मिळालंच पाहिजे, असे भोसले ठामपणे सांगत आहेत. त्यांच्या या न्याय मागण्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे, म्हणूनच भोसले यांनी हा धाडसी निर्णय घेतला आहे. त्यांच्या उपोषणामुळे प्रशासनाच्या अंगावर धसकी आली आहे, पण अजूनही सरकारला जाग येईल का, हा खरा प्रश्न आहे. विनोद भोसले यांच्या उपोषणाला महाराष्ट्रभरातून पाठिंबा मिळत आहे. नाशिक सिव्हिल हॉस्पिटलसमोर सुरू असलेल्या या आंदोलनाने सरकारला हादरवून टाकलं आहे. गेल्या 6 महिन्यापासून पगार अडकलेल्या परिचारिका महिलांना न्याय मिळावा यासाठी भोसले लढत आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री आता या उपोषणाला भेट देतील का? सगळ्यांचं लक्ष या गोष्टीकडे लागलं आहे. आई संस्थेच्या नाशिक महिला जिल्हा अध्यक्ष शालिनीताई डर्ले यांच्यासारख्या नेत्यांनी देखील या आंदोलनाला ठोस पाठिंबा दिला आहे. या लढ्याची ताकद वाढत चालली आहे आणि प्रशासनाच्या दारात मोठं आव्हान उभं राहिलं आहे. भोसले यांची ही लढाई केवळ पगाराच्या मुद्द्यावर मर्यादित नाही, तर ती संपूर्ण व्यवस्थेच्या अन्यायाविरुद्ध आहे, हे स्पष्ट होत आहे.
हमारी मांगे पूरी करो, खाली करो. हमारी मांगे पूरी करो, खाली करो. अशा सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अशा सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. 1 रुपयाचा कडीपत्ता, सरकार झाला बेपत्ता. 1 रुपयाचा कडीपत्ता, सरकार झाला बेपत्ता.
1 रुपयाचा कडीपत्ता, आरोग्यमंत्री झाला बेपत्ता.
1 रुपयाचा कडीपत्ता,
आरोग्यमंत्री बेपत्ता.
एक रुपयाचा कढीपत्ता. अरे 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 होश में आओ, होश में आओ. अरे शिंदे सरकार होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ.
टाटा म्हणतो रस्ताना. एक रुपयाचा कढीपत्ता. एक रुपयाचा कढीपत्ता. एक रुपयाचा कढीपत्ता.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या भुरट्या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे हमारी मांगे पूरी करो. अरे हमारी मांगे पूरी करो. स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ झालीच पाहिजे. अरे या सरकारला लाज वाटलीच पाहिजे. अरे या सरकारला लाज वाटलीच पाहिजे. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या भुरट्या सरकारचं करायचं काय?
एक रुपयाचा कढीपत्ता. एक रुपयाचा कढीपत्ता. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय?
अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है.
PHC पण आमच्या ड्युट्या करून घेतले, त्याचा आम्हाला काही मोबदला नाही. आम्हाला 30-30 वर्ष झाले कामं करून आणि आता कुठं 3000 रुपये महिना आहे. केंद्राचे काही आणि राज्याचे काही. केंद्राचे आले का राज्याचे येत नाही, राज्याचे आले का केंद्राचे येत नाही. 5-5 महिन्याने पगार होतात, 100 रुपये रोज. आम्ही कसे कामं करायचे? आता लसीकरणाला गेलं का 10-10 किलोच्या गोट्या बाहेर गावाला घेऊन जावं लागतं. आमचे गुडघे साथ देत नाही, शरीर साथ देत नाही आता. आणि आमचा पगार वाढून आम्हाला दिवसभर ड्युटी करून आणि शेवटाला पेन्शन मिळाला हीच माझी हे नाही.
तोपर्यंत या सरकारला देखील आम्ही इशारा देतो, आम्ही देखील मागं हटत नाही. आमच्या मागण्या ज्या आहेत, स्त्री परिचारिका महिलांचा जे पगार जे आहेत हे 3000 रोज 21,000 पर्यंत या सरकारने केलं पाहिजे, नाहीतर या सरकारची झोप उडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा देखील देतो.
आरोग्यमंत्री कोणत्या वेळात जाऊन बसलेला आहेत आम्हाला माहिती नाही, पण या आरोग्य मंत्र्याला देखील आमचा इशारा आहे. आरोग्यमंत्री अहो साहेब, सरकारी दवाखान्याची अवस्था पहिल्यांदा बघा जाऊन काय झालेली आहे. काही काही ठिकाणी एका बेडवर आम्हाला दोन दोन पेशंट बघायला भेटतात आणि लय लय मोठ्या हॉस्पिटलचं उदाहरण नाही हे. इथं समोर असलेलं नाशिक जिल्ह्यातलं नाशिक रुग्णालय जे आहे या ठिकाणी काही ठिकाणी एका बेडवर दोन पेशंट ठेवल्या जातात. मग आरोग्य मंत्री साहेब तुम्ही काय घेऊन येता की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित झालेला आहे. आरोग्य मंत्र्यांना आमचं म्हणणं आहे, साहेब तुमच्या एका सहीनं सगळं काही होऊ शकतं, तर या बसलेल्या माझ्या बहिणींचा पगार 21,000 पर्यंत न्यायला पाहिजे. जर नाही नेला तर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला फटकून देणार नाही, अशा प्रकारचा इशारा देखील देतो. हा मुद्दा स्त्री परिचारिका महिलांचा मुद्दा फक्त नाशिक जिल्ह्यापुरती नसून का संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत आहे आणि माझ्या ह्या टोकाची त्या टोकापर्यंतच्या बहिणीला देखील न्याय मिळायला पाहिजे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मागे आम्ही हटत नाही. आमची जी मागणी आहे, अरे 5-5 महिन्यापासून यांचे पगार अडवला जातं, जसं या सरकारच्या बापाचा पगार आहे. ताई किती तास काम करता तुम्ही?
2 वाजेपर्यंत, 2ला सुट्टी, दवाखाना
किती वाजेपर्यंत? 5 वाजेपर्यंत. म्हणजे हे बघा, या सरकारला सांगायचं आहे, 9 वाजेला गेलेली महिला 5 वाजेला घरी येते आणि पगार काय देत? 3,000 रुपये. पण आमचं हे सरकार म्हणजे आमचं हे सरकार ऍक्टिव्ह सरकार काय म्हणतं, आम्ही लाडकी बहीण योजना आणली. कोणती बहीण? लाडकी. मग या कोणाच्या बहिणी आहे? तो सावत्र आहेत का? सरकारला काय, सरकारला आम्हाला एक म्हणणं आहे, अरे सरकार मायबाप सरकार, तुम्ही 1500 रुपये देता ना, मग या बिचाऱ्या ज्या महिला काम करता ना यांच्या पगारामध्ये देखील वाढ केली पाहिजे. आणि यांच्या पगारामध्ये जर वाढ केली नाही तर हे सरकारला देखील आमचं म्हणणं आहे, हे सरकार नसून हे बिनकामी सरकार आहे. आणि हे बिनकामी सरकारला आमचं म्हणणं आहे, स्त्री परिचारिका महिलांचे वेतन वाढ झालीच पाहिजे, ही मागणी देखील आम्ही ठेवलेली आहे. आणि या ठिकाणच्या अजून या ठिकाणचा आरोग्य अधिकारी, नाशिक जिल्ह्याचा कोणता आरोग्य अधिकारी आहेत माहित नाही, कदाचित तो झोपलेला आहेत का काय माहित नाही, कदाचित त्यांना देखील वरतून प्रेशर आला असेल, म्हणतील की नको बाबा या ठिकाणी स्त्री परिचारिका महिलांचं या ठिकाणी आंदोलन. आणि एकदा निफाडमध्ये आज घटना घडली, आज निफाडमधली घटना घडली, सांगायला देखील लाज वाटते. स्त्री परिचारिका महिलांचा बॅनर पडला, त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता म्हणून त्या ठिकाणी बॅनर काढण्यात आला. मग त्या ठिकाणच्या न्यायव्यवस्थेला देखील आम्हाला सांगायचं आहे, अरे न्यायव्यवस्था झोपली का काय? एक जर या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे आणि याच्यात जर 24 तासाच्या आत जर या पोलीस यंत्रणेनं जो बॅनर फाडलेला आहे त्या बॅनर फाडणाऱ्याला जर अटक केली नाही तर आमच्याकडून देखील उद्रेक होऊ शकतो. आणि आमचा उद्रेक जर झाला याला जबाबदार महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः असतील, कारण की तुम्ही आमच्याच नाही तर संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. अरे 6 तासामध्ये तुम्ही बॅनर हटवता, लाज नाही वाटत या सरकारला? या सरकारची देखील आम्ही खिट्टी खडाळ केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा देतो. आज या ठिकाणी वंदनाताई संसारे असेल, संगीताताई कडाळे असेल, अनिताताई पवार असेल, सुनीताताई पवार असेल, शालिनीताई टर्ले असेल, रंजनाताई आयर आहेत, अशा अनेक माझ्या भगिनी आहेत. अख्ख्यांचं नाव घेता येणार नाही, घ्यायला लागलं तर त्यांना वेळ कमी पडेल. पण या सगळ्या यामध्ये आमच्या हरीश भाऊ असेल, हरीशभाई केदारे असेल, रामदेवजी कडाळे असेल, अशा अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची मागणी फक्त या सरकारला जाग यावा आणि स्त्री परिचारिका आणि जोपर्यंत स्त्री परिचारिका महिलांचे पगार वाढ होत नाही, जोपर्यंत 21,000 पर्यंत यांना पगार होत नाही आणि जोपर्यंत यांचे पगार वेळेवर करत नाही आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हटत नाही. या सरकारला इशारा देतो. आणि बोलताना माझ्याकडून कोणाच्या भावना दुखावल्या असेल, बोलताना माझ्याकडून कोणाच्या भावना दुखावल्या असेल तर मुळात मी कोणाची माफी मागत नाही. मी माझ्या मताशी ठाम आहे आणि या बीजेपी सरकारचा आम्ही निषेध करतो. जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय.